सागरी सुरक्षा तसेच शाश्वत मासेमारीच्या दृष्टीने राज्याचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या माध्यमातून राज्याच्या सागरी किनाऱ्यावरती सुरू करण्यात आलेल्या ड्रोन प्रणालीने क्रांती घडवण्यास सुरुवात देखील केली आहे. रत्नागिरीच्या समुद्र क्षेत्रात अवैध मासेमारी करणाऱ्या 3 नौकांवरती ड्रोनमुळे कारवाई करण्यात आली आहे. राज्याच्या जलधी क्षेत्रामध्ये मासेमारीवरती नियंत्रण आणि राष्ट्रीय सागरी सुरक्षा तसेच शाश्वत मासेमारीच्या दृष्टीने राज्याच्या जलधी क्षेत्रात ड्रोनद्वारे देखरेख ठेवून शाश्वत मासेमारी दृष्टीने मार्गक्रमण करण्याच्या दृष्टीने ड्रोन आधारित देखरेख आणि डिजिटल डेटा मेंटेनन्स यंत्रप्रणालीचे उड्डाण तसेच आयुक्त मत्स्य व्यवसाय मुंबई कार्यालयातील नियंत्रण कक्षाचे उद्घाटन 9 जानेवारी रोजी मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या हस्ते करण्यात आलं. रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील साखरी नाटे आणि रत्नागिरीमधील भाटे या 2 ठिकाणी 9 जानेवारीपासून ही यंत्रणा कार्यान्वित करण्यात आली. ड्रोन प्रणाली कार्यान्वित करण्यात आल्यापासून आज तागायत एकूण 3 नौकांवरती मत्स्य व्यवसाय विभागाने कारवाई केली आहे. त्यामध्ये 10 गावाच्या आत ट्रॉलिंग पद्धतीने अनधिकृत मासेमारी करणाऱ्या समीर गफूर वस्ता यांची मोहम्मद सैफ ही नौका आणि जबीन कमाल होडेकर यांची अल कादरी ही नौका या 2 नौकांवरती कारवाई करण्यात आली. तर इम्रान कुमारुद्दीन मुल्ला यांची यासिर अली 2 ही नौका पर्सेसिन जाळ्याने अनधिकृत मासेमारी केल्याप्रकरणी त्यांच्यावरती कारवाई करण्यात आली आहे.